नमस्ते सर्वांना, मी अंजली कदम. स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण आलेलो आहोत कात्रज कोंढवा रोडवरील इस्कॉन मंदिराच्या इथे. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहणार आहात इस्कॉन मंदिर. पूर्ण व्हिडिओ नक्की पहा.
इस्कॉन मंदिर हे कात्रजपासून दोन ते तीन किलोमीटर अंतरावर कोंढवा येथे आहे. मंदिराच्या कमानीमधून एंट्री केल्यानंतर डाव्या बाजूला भव्य पार्किंगची व्यवस्था आहे. पार्किंगची व्यवस्था अगदी निशुल्क आहे.
हे इथे समोरच मंदिर आहे. चला तर मग आपण मंदिरात जाऊया.
हे आहे मंदिराचे मेन गेट. मेन गेटवरच सिक्युरिटी चेकिंग केली जाते आणि बाहेरील खाद्यपदार्थ मंदिरात नेण्यास सक्त मनाई आहे. मेन गेटमधून आत गेल्यानंतर लगेच डाव्या हाताला गोमातेचं दर्शन होतं. तुम्हीही इथे गोसेवा करू शकता. आणि गोमातेचं दर्शन घेतल्यानंतर आपण जाऊया आता मुख्य मंदिराकडे. इस्कॉन मंदिर हे पुण्यातील कोंढवा येथील राधाकृष्णाचे सर्वात मोठे मंदिर आहे आणि हे मंदिर दोन हजार तेरामध्ये उघडण्यात आले आणि या मंदिराचे उद्घाटन राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांच्या हस्ते करण्यात आले.
खूप सुंदर मंदिर आहे, सुंदर परिसर आहे, फुलांची झाडं आहेत तिथे.
मंदिराच्या परिसरात भरपूर फुलांची झाडं लावण्यात आलेली आहेत. मंदिरात मुख्य राधाकृष्ण मंदिर आणि व्यंकटेश्वर म्हणजेच बालाजी मंदिर आहे. राधाकृष्ण मंदिर उत्तर भारतीय आर्किटेक्चर शैलीमध्ये लाल दगड आणि संगमरवरी दगडनी बांधलेले आहे, तर व्यंकटेश्वर मंदिर दक्षिण भारतीय आर्किटेक्चर शैलीमध्ये कोटा दगड वापरून तयार केले गेलेले आहे. आणि थोडं पुढे गेल्यानंतर श्रीकृष्णांची कालिया नागमर्दन लीला रूपातील अतिशय सुबक मूर्ती पाहायला मिळते.
श्रीकृष्णांचं दर्शन घेतल्यानंतर डाव्या साईडने आपण आता मंदिराकडे जाणार आहोत. सुंदर अशी वेलींची एक कमान तयार केलेली आहे, खूप अप्रतिम आहे. कमानीतून पुढे गेल्यानंतर आपल्याला तुळशी मातेचं मंदिर पाहायला मिळतं. पण आपण आधी शूज स्टँडकडे जाऊया. शूज स्टँड हे अगदी निशुल्क आहे. शूज स्टँडच्या समोरच इथे तुळा करण्यात येते. आपण आपल्या वजनाप्रमाणे भगवद्गीतेचं दान करू शकतो. आणि शूज स्टँडची सिस्टीम खूप सुंदर आहे. बॅगमध्ये आपण आपले शूज भरायचे आणि काउंटरला जमा करायचे आणि आपल्याला एक टोकन देण्यात येतं. शूज स्टँडच्या शेजारीच पाण्याची पण व्यवस्था केलेली आहे. आपण फ्रेश होऊन दर्शन करायला जाऊया. चला. मंदिराच्या बाहेरच्या बाजूस अशा प्रकारे बुक स्टॉल आपल्याला पाहायला मिळतात. भगवद्गीता आणि इतरही पुस्तके मिळतात आणि डाव्या साईडला पूजेचं साहित्य मिळतं. चला आता आपण जाऊया मंदिरामध्ये. मंदिराच्या गाभाऱ्यात गेल्यानंतर समोरच इस्कॉनचे संस्थापक भक्ती वेदांत स्वामी प्रभुपाद यांची मूर्ती पाहावयास मिळते. स्वामी प्रभुपाद यांनी इस्कॉन संघाची स्थापना एकोणीसशे सहासष्ट साली अमेरिकेतील न्यूयॉर्क शहरात केली. त्यांचा जन्म पश्चिम बंगालमध्ये झाला. कृष्ण हाच परम ईश्वर आहे व तोच सर्व सृष्टीचे उगमस्थान आहे अशी प्रभुपादांची मान्यता आहे. मंदिरातील भिंतींवर आणि छतांवर अतिशय रेखीव अशा श्रीकृष्णांच्या लीला चित्ररूपात रेखाटलेल्या पाहावयास मिळतात. आता थोड्याच वेळात आरती सुरू होणार आहे.
हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.
मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये मध्यभागी राधाकृष्ण, उजवीकडे जगन्नाथ, सुभद्रा आणि बलराम, तर डावीकडे प्रभू नित्यानंद व चैतन्य प्रभू यांच्या अतिशय रेखीव मूर्ती पाहायला मिळतात. मंदिरातील वातावरण अगदी कृष्णमय झालेलं होतं. अ, छान असं दर्शन घेतल्यानंतर आता आपण जाणार आहोत बालाजी मंदिराकडे. मंदिरामध्ये आरतीचं टायमिंग पहाटे साडेचारला, दुपारी साडेबारा वाजता, संध्याकाळी साडेचार आणि पुन्हा साडेसात वाजता असा असतो. आणि दुपारी एक ते साडेचार मंदिर पूर्णपणे बंद असतं. आता आपण राधाकृष्ण मंदिरामध्ये सुंदर असं दर्शन घेतलेलं आहे. आता आपण जाऊया बालाजी मंदिराकडे. बालाजी मंदिर हे अतिशय सुंदर आहे. पूर्ण मंदिराचं बांधकाम दगडी बांधकाम आहे.
बालाजी मंदिरातही सुंदर असं दर्शन झालं आपलं. मूर्ती अतिशय सुरेख आहे. मंदिराच्या आजूबाजूला पूर्ण परिसरात भरपूर झाडं लावलेली आहेत. आता बालाजी मंदिरात छान असं दर्शन झालेलं आहे. आता आपण जाऊया पुन्हा श्रीकृष्ण मंदिराकडे. बालाजी मंदिराकडून श्री राधाकृष्ण मंदिराचं हे सुंदर असं दृश्य दिसतं, कारण बालाजी मंदिर थोडंसं उंचीवर आहे, त्यामुळे राधाकृष्ण मंदिर हे पूर्णपणे दिसतं. छान बालाजी मंदिरातून दर्शन घेऊन झाल्यानंतर आपण जाऊया आता पुढे श राधाकृष्ण मंदिरातच जाणार आहोत. आणि मंदिराच्या तिन्ही साईडने अतिशय सुंदर अशा श्री कृष्ण लीला चित्र स्वरूपात रेखाटलेल्या आहेत. अतिशय सुबक आहेत, सुंदर आहेत. नक्की सर्वांनी मंदिराला भेट द्या. खूप सुंदर असं मंदिर आहे. मंदिराचा परिसरही अतिशय सुंदर आहे. मंदिरातून दर्शन घेऊन झाल्यानंतर आपण आता जाणार आहोत तुळशी मातेचं दर्शन घेण्यासाठी.
त्यापूर्वी आपण मंदिरातून खालचं दृश्य कसं दिसतंय ते पाहूया. सेंटरला श्रीकृष्णांची मूर्ती आहे आणि डाव्या साईडला पूर्ण फुलांची झाडं लावलेली आहेत आणि उजव्या साईडला बसण्याची व्यवस्था केलेली आहे लोकांसाठी. वातावरण एकदम पॉझिटिव्ह आहे. संध्याकाळी मंदिरातील लाईट्स वगैरे लावल्यानंतर हे मंदिराचं रूप अतिशय खुलतं. आता दर्शन घेऊन झालेलं आहे आपलं. आपण आता जाऊया तुळशी मातेचं दर्शन घेण्यासाठी. तुळशी मातेचं दर्शन घेतल्यानंतर इथूनच पुढे आपण जाणार आहोत शूज स्टँडकडे. आपण संध्याकाळच्या साडेचारच्या आरतीला आलेलो होतो. आता आरती होऊन पूर्ण दर्शन वगैरे होईपर्यंत संध्याकाळ होत आले आणि लाईट्सही लागायची सुरुवात झालेली आहे. संध्याकाळचं दृश्य खूप सुंदर दिसतं मंदिराचं. संध्याकाळचंही मंदिर पाहण्यासारखं असतं. मंदिराच्या खालीच इस्कॉन गिफ्ट म्हणून शॉप आहे, तिथे तुम्ही खरेदी करू शकता. आणि खूप सुंदर सुंदर फुलांची झाडं आहेत, त्यामुळे सेल्फी घेण्याचं काही मोह आवरेना. दर्शन वगैरे छान झालेलं आहे. हे शूट आपण दुपारीच घेतलेलं होतं. बसण्याची खूप सुंदर व्यवस्था आहे आणि मंदिरामध्ये पाणी पिण्याची व्यवस्था आहे आणि डाव्या साईडला गेट जवळच वॉशरूमची व्यवस्था आहे. पुन्हा बाहेर गेल्यानंतर कृष्णा आर्ट गॅलरी सुद्धा आहे. कृष्णा आर्ट गॅलरीमध्ये श्रीकृष्णाच्या मूर्ती, पेंटिंग्स, खूप वेगवेगळ्या प्रकारच्या वस्तू मिळतात.
आजचा हा इस्कॉन मंदिराचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.